आज आमच्या शाळेमध्ये मस्त छान चुलीवरचं जेवण बनवणार आहे लहान लहान मुलं. तर भातुकली लहानपणी आपण कसं करायचो त्या त्या पद्धतीनेच इथं मस्त छान सर्व चुलीवरती स्वयंपाक बनवणार आहे. खूप वेगवेगळे पदार्थ बनवणार आहे. त्याच्यामध्ये मसाला भात बनवणार आहे, भाजी, मिक्स भाजी बनवणार आहे, त्याच्यानंतर भाकर, पोळ्या, एवढं सर्व मुलं बनवणार आहे. थोडीफार टीचर लोक हेल्प करताय, पण मुलांना पण छान हा एक्सपिरियन्स आणि मस्त मज्जा वाटते. तर मध्ये मध्ये आम्ही त्यांची हेल्प करतोय. तर इथे छान मस्त चूल मांडून घेतलेला आहे आणि इथं स्वयंपाक करायला मुलांनी सुरू केलं आहे. इथं मसाला भाताची तयारी चालू आहे आणि खूप भारी वाटलं. खूप एक्सायटेड होते सर्व मुलं, म्हणजे मुलंसुद्धा इवन पोळ्या शेकत होते. अक्षरशः भारी वाटलं मुलं पण आणि सर्व हेल्प करत होते एकमेकांना आणि मुली पण खूप खुश होत्या. आणि त्याचा स्मेल खूप छान आहे, हे खूप छान आहे असं, तर म्हणजे खूप भारी ना, त्यांना त्यांना स्वतःला खूप आनंद झाला हे सर्व करून आणि मुलांना आनंद झाला मग आपल्याला पण होतोच. तर इथे मस्त छान इथं पाहू शकता मस्त मसाला भात आता रेडी होईल थोड्या वेळातच आणि इतकं भारी दिसत होतं ना, मस्त दिसायलाच कलर वगैरे इतका भारी अप्रतिम होता. आणि सर्व मुलं एक्सायटेड होते खाण्यासाठी आणि छोटे छोटे मुलं होते ना, ते बसले मस्त बाजूला आणि हेल्प पण करत होते, काही मागितलं ना देत होते आणि आम्ही पण थोडीफार हेल्प केली त्यांना सर्व शिक्षकांनी आणि मज्जा आली होती सर्व मुलांना. खूप खूप त्यांनी मज्जा केली आज. आणि अशा पद्धतीने मस्त आज चुलीवरती स्वयंपाक बनवला आमच्या शाळेमध्ये सर्व मुलांनी आणि शिक्षकांनी मिळून, तर भारी वाटलं. तर सर्व तुम्ही पाहू शकता किती एक्सायटेड आहे मुलं आणि किती चपात्या वगैरे सर्व, म्हणजे 4-5 जण चपात्या लाटताय, शेकायला बसले आहे, मुलंसुद्धा शेकताय चपात्या. इथे बघा मसाला भात ऑलमोस्ट होतच आलेला आहे. इथे पण चपात्या चालू आहे. चपात्या खूप जास्तीच्या करताय, कारण की प्रत्येक मुलाला एक एक चपाती लागेल, ह्या एवढ्या चपात्या करताय. इथे भाजीची तयारी, तर इथे पातळ भाजी बनवणार आहे, एक सुकी भाजी बनवणार आहे. तर इथे सुद्धा तयारी झाली भाजीची पूर्ण. ऑलमोस्ट आता थोडा वेळ अर्धा एक तासामध्ये स्वयंपाक होईल आणि सर्व मुलांना जेवण सर्व करणार आहे. आणि सर्व मुलं खुश होते, बघत होते, लहान लहान मुलं बघत होते आणि त्यांना पण खूप मज्जा. गाणे वगैरे लावून दिलेले, मस्त डान्स चालू होता बाकीच्यांचा. मी ना 4-5 भाकरी पण छोट्या छोट्या केल्या भाकर. तर म्हटलं चला आता मुलांना थापता येत नव्हत्या, तर ते चिटकून जात होत्या ना, मग मी भाकरी टाकून दिल्या बाकीच्या. तर इथं तुम्ही पाहू शकता इतका सुंदर असा मस्त मसाले भात झालेला आहे ना. तर हा मसाले भात 7वीच्या मुलींनी केलेला आहे. त्याच्यानंतर भाजी 5वी 6वी हे 3 वर्गा मिळून मस्त छान असा चुलीवरचा बेत केलेला आहे. बाकी सर्व मुलं जेवण करणार आहे आणि इथं मुली खूप खुश झाल्या हे सर्व करून. त्यांनी बनवलं ना त्यांना खूप जास्त आनंद झाला, म्हणून मग त्यांचे फोटोज, त्यांचे व्हिडिओज खूप सारे काढले, कारण की त्या खूप एक्सायटेड होत्या. म्हणजे त्यांनी बनवलं आणि त्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो, तुम्ही पाहू शकता. आणि मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहिला की आपल्याला तेवढाच आनंद होतो. आणि इथं सर्वांना आता जेवण वाढायचं आहे. तर इथं मस्त पत्तरवाळीचं आपण जेवण करतो पंक्तीमध्ये, त्या पद्धतीने मस्त बसलेले मुलं. आणि आता सर्वांना आम्ही जेवण सर्व करतोय. तर इथं पाहू शकता भात, चपाती आणि भाजी हे सर्व आहे जेवण. तर इतके मुलं खुश आहे ना, खरंच खूप खुश झाले मुलं. आणि सर्व मुलं असे एका लाईनीत बसले मस्त छान. आणि हे बघून ना खूप खूप भारी वाटलं. आणि हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खरंच खूप जास्त. म्हटलं चला आपण पण कॅप्चर करून घेऊ त्या आठवणी आणि मुलांना पण बघायला हे व्हिडिओ राहतील म्हणून म्हटलं चला आता. तरी ते सर्व मुलांना आता मी वाढून घेते. आणि मग नंतर सर्व वाढून झाल्यानंतर सर्व मुलं हात जोडून इथे श्लोक म्हणताय, श्लोक सुरू करणार आहे. तर इथे छान मस्त जेवणाच्या आधी आपण जे श्लोक म्हणतो तर तेच इथे बोलण्यासाठी मस्त हात जोडलेले. चला मग बोलते नंतर.
हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही व्हिडिओ पाहिलेच, शाळेमध्ये ना भातुकली केली होती. मस्त छान वेगवेगळे पदार्थ मुलांनी बनवले होते. मस्त छान सर्वांनी थोडे थोडे पदार्थ आणले, ते बनवले, कापलं, सर्व कटिंग वगैरे केलं, भाज्यांचं केलं आणि सर्व मुलांनी थोडं थोडं खाल्लं. तर खूप छान मस्त झालं का, मस्त छोटंसं एक भातुकली आपण कसं लहानपणी करायचो त्या टाईपमध्ये मस्त वाटलं. तर चला आता आम्ही बाजारात चाललोय. Aadvikला घ्यायची आहे सायकल आणि मला पण एक वस्तू आणायची आहे. कोणती वस्तू तर मी बाजारात चालले आणि बाजारात जाते आणि तुम्हाला पण दाखवते काय आणायचं आहे ते. चला.
तर Aadvikची जी स्कूटर होती ना, तर ती काय झाली, खराब झाली होती. म्हणजे ती दिशूचीच होती आधीची. मग त्याला स्कूटर पाहिजे होती आणि सर्व मुलं स्कूटर ते खेळता वगैरे, मग त्याला पाहिजे होती म्हणून म्हटलं जाऊ दे. खूप खूप रडला 2 दिवस अक्षरशः इतका रडला ना, तर म्हटलं जाऊ दे. तर मग आज फायनली घ्यायला निघालेच मी, नाहीतर म्हणजे कॅन्सलच केलं होतं, पण अक्षरशः तो अजिबात ऐकत नव्हता. तर इथं आम्ही आलो शॉपमध्ये, तर खूप साऱ्या खेळण्या म्हटलं ही घे ते घे, पण नाही, अजिबात नाही, त्याला स्कूटरच पाहिजे होती. तर बाकी खेळण्या दिसत होत्या, बंदूक वगैरे दिसत, माझं मन होतंय माझं मन होतंय, म्हटलं नाही एकच आता घ्यायची, जे घ्यायचं ते. तर त्याचं भरपूर भरपूर असं खेळण्या तो चेक करत होता आधी. आणि फायनली मग त्याला स्कूटर घेण्यासाठी आम्ही
बघ ना तू बघ.
हा.
पुढे जात होतो, भरपूर 2-3 शॉप बघितले. तर म्हटलं चल आता हे नको बघू, आपल्याला इथं काही घ्यायचं नाही गाडी वगैरे. नंतर मग फायनली आम्ही ठरवलं की डायरेक्टच ते जे होते ना दुकानवाले, तर म्हणे गोडावनमध्ये, गोडावन आहे ना तिथेच बाजूला, तर तिथे आहे सर्व स्टॉक, तर चला तिथेच. मग आम्ही इथे आलो तिथं गोडावनमध्ये, तर डायरेक्ट तिथंच आम्हाला ते सायकली दाखवणार आहे. तर सायकल बघते आता मी, स्कूटर त्याची, आणि मग तुम्हाला पण दाखवते आणि कशी घेते ती सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे. चला मग.
नाही नाही, तेच कलर आहे Aadvik, तो बघ, तोच कलर आहे.
हे तो मेरा भाई आज का खेल उचलने का.
तो बघ, तो बघ.
इसका ना, इसका 1800 रुपये.
हा, नाही त्याची इथं
मग ही पॅकिंग ही घेऊ आपण.
इसमें भी 2-3 क्वालिटी है, देखो ना, 2500 वाला भी है, 2800 3000 वाला भी है, ये 3500 वाला भी, ठीक है.
मम्मा हे बघ, ही मला असं दिसते ना, मला वाटलं एक चीज गाडी आहे असं वाटलं मला.
तर त्याची स्कूटर घेऊन झाली. नंतर मग मला डब्बा पण एक मोठा हवा होता, तो कशासाठी मी तो तुम्हाला पुढे सांगेनच. तर आता चला इथे तो पण घेऊन घेते. आणि इथं खूप साऱ्या वस्तू होत्या, तर मी बघत होते, पण म्हटलं नको हे असं प्लास्टिक वगैरे हे जमा करणंच नको. तर मग मी म्हटलं ते जे लागतं ना तेच घेते आता. तर इथे आले आणि हा मोठा डब्बा आहे ना, जो मोठा बॉक्स, तर तो मला हवा आहे, तो घेते.
भैया
आणि त्याच्यानंतर लगेच Aadvikला आहे ना मी नारळ पाणी प्यायला दिलं. त्याच्या सध्या गोळ्या चालू आहे, मेडिसिन. तर त्यांनी सकाळी घेतलं होतं, म्हटलं चल त्याला पाणी प्यायचं होतं नारळ पाणी, मग त्यांनी नारळ पाणी पिलं. दिशूला नव्हतं प्यायचं, तर तिला म्हटलं काय घ्यायचं, तर पण नाही, तिला नव्हतं. तर असं आता झालं आहे त्याचं नारळ पाणी पिलं का घरी जाते आणि तुम्हाला पण दाखवते Aadvikची स्कूटर आणि मी बॉक्स घेतलेला किती मोठा आहे ते सर्व तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते. चला मग घरी जाऊन बोलते.
दोघांचं नाटक, दोघं रडतात माझ्या मागे.
ए, मी काय केलं? मी काय केलं? मी काय?
तर आता जस्ट Aadvikला आहे ना सायकल घेऊन आले मी, तिकडे सायकल आणले आणि त्याचं कधीच चालले स्कूटर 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 घ्यायचं होतं. तर मग ती जी होती ना आधी दीदीची होती, तो चालवायचं, पण तो काय होतं त्याची ती खराब झाली आणि मग ती मी भंगारमध्ये देऊन टाकलेली. आणि मग आता त्याला नवीन घेऊन आले मी.
हा दाखवतो, थांबा एक मिनिट. बघा कशी आहे.
आणि कंपनीची पण आहे आणि चांगली क्वालिटी पण आहे. 50 किलो वजन घेऊ शकतो आणि 3 ते 10 वर्षापर्यंत ती यूज होईल. 3 ते 10 वर्ष म्हणजे तो अजून आता 5 वर्ष तरी यूज करू शकेल ही सायकल.
उवा
5 इयर्स तो यूज करू शकतो
जुनं झालं की फेकून टाकायचं.
आणि खूप छान आहे.
हे बॉक्स मला राहू दे,
राहू दे ते, थांब. त्यालाच ना ठेवायला.
हे तर झोपून जाईल याच्यामध्ये.
इकडे इकडे ये वरती.
वाव, खोल असं नाही, फक्त खोलायचं असतं.
थांब.
तर ही घेतली आहे Aadvikला न्यू स्कूटर.
इथे इथे लोक लॉन्च ना, इथे हे बाहेर खूप दिसतं.
आणि इथे ऍडजस्टेबल आहे. ते कसं करायचं बघ Aadvik, असं आधी
मला माहिती, मला माहिती.
असं करायचं.
शेवट इथे नाही ना, अजून नको, थोडंसं वरती कर.
इथं ना.
हा. बस बस बस, इतकंच. ते फिट्ट कर. तर तुला बदलून टाकते. बस.
थांब, बटन हे झालं ना.
बस, बंद कर आता.
थांब, इथे बटन थांब ना. एवढीच ना. बटन दाब.
जोडाचं दाब, जोडाचं.
तर ही अशी स्कूटर. Aadvik इकडे ये. सांग आता तुला ही स्कूटर कशी वाटली?
खूप चांगली.
आवडली का?
हा, खूप चांगली.
चल चालून दाखवू आता, थांब हा.
आई, ब्रेक दाखवू.
चालून दाखवू आता आम्हाला. थांब एक मिनिट. थांब. चांगली आहे का?
मम्मी, मोडून मी शकते.
हां हां, येते ना?
ब्रेक बी लागतो.
ठीक आहे का?
हा.
त्यामध्ये लाईट पण लागते बघा, LED मस्त है ना?
हा, 3 मिनिटं.
LED मस्त छान लागते. दाखव एकदा, आण आण परत. एकदम मस्त LED लागते. वा, छान आहे का? आवडली ना तुला?
ना ना.
आवडली
हा.
का सायकल?
हा, thank you mamma.
Welcome.
Welcome.
Cycle तर घेतली Aadvikची. तर मग हा मोठा आहे ना बॉक्स पण घेऊन आलेली आहे मी. तर काय होतं आता कपड्यांचे ना मला ऑर्गनाईज करायचे आहे कपडे पण ठेवण्यासाठी मग बॉक्स पण पाहिजे होता. तर कपडे व्यवस्थित ठेवायचे ते कपाटातले ना खूप इकडे तिकडे होऊन गेलेले आहे. तर मग हा बॉक्स आणलेला आहे, तर याच्यामध्ये कपडे पण ठेवायचे आहे. आता मी हे कपडे थोडे ऑर्गनाईज करेल. दोन घ्यायचे होते मला, तर पण मग एकच घेतला आता. तर हा आता याच्यामध्ये मी मस्त ऑर्गनाईज करते आणि तुम्हाला पण दाखवते कसं ठेवते ते. चला मग.
तर आता भांडे किचन ओटा आवरून घेते. तर मुलांचं नादामध्ये ते सर्व बाकीचे कामं राहिले जातात, तर पटकन आवरून घेते. आणि मला ना उद्या हेअर वॉश पण करायचे आहे, तर हेअर ऑइलिंग पण मी आधीच करते. तर आदल्या दिवशी ज्या दिवशी हेअर वॉश करायचे असतं ना आधी करते, मग मी आज करणार आहे. तर पटकन मी भांडे आवरून घेते, किचन ओटा आवरून घेते. आणि सर्व आवरून घेतलं ना पसारा, म्हणजे मग निवांत थोडंसं आराम पण होतो. आणि गेले ना 8-15 दिवसापासून सारखीच दगदग होते, धावपळ होते कामांची, मीटिंग किंवा इलेक्शन ड्युटी ह्या सर्व होत्या ना. आता इलेक्शन ड्युटी झाली आहे तर आत्ता जरा रिलॅक्स वाटतंय. तर टेन्शनच होतं इलेक्शन ड्युटी जेव्हा ऑर्डर आली ना तर टेन्शनच होतं, पण एकदा जर ते झालं तर त्याचा ताण गेला, म्हणून आता असं जरा रिलॅक्स वाटतंय. आता गावाकडे पण लग्न आहे, तर बघू आता लग्नाला पॉसिबल होतं की नाही, पण गावाकडे पण लग्न आहे. परत भरपूर अशी नाही का बरीचशी कामं आहे, तर आता तेच बघते काय करायचं काय नाही, नाहीतर मग परत लग्नाची तयारी वगैरे पण मग करावं लागेल. बघू आता ते कसं कसं मॅनेज होतं ते. तर इथं सर्व माझी भांडी घासून घेतली आणि भांडी घासून झाला ना किचन अगदी क्लीन राहिला ना तर बरं वाटतं, नाही तर तो पसारा राहिला ना खूप जास्त कंटाळा येतो मग. तर लगेचच मग मी किचन आवरून घेते. बाकी कामं नाही झाली पण किचन ओटा मला आवरलेलाच पाहिजे असतो, कारण की तो व्यवस्थित मोकळा आणि टापटीप स्वच्छ राहिला ना तर बरं वाटतं, नाही तर ते असं तिथं नकोसं वाटतं काही काम करायला. आणि संध्याकाळी चहा वगैरे घेतो ना तेव्हा ते भांडे बघूनच सर्व मग कंटाळा, एकदम मूड खराब होऊन जातो. म्हणून मग म्हटलं चला आत्ताच आवरून घेऊ सर्व किचन ओटा. आणि मला ना हेअर ऑइलिंग पण करायचं. मी ते ऑइल तयार करून ठेवलं होतं, म्हणजे जास्तीचं तयार करून ठेवलं ना कधी कधी कसं सारखं सारखं ते तयार करण्याची गरज नाही, बरोबर मला एक महिना पुरलं, प्रत्येक शनिवारी असं एक महिना पुरलं, 4 ते 5 वेळेस मी लावलं ते तेल. तर त्याच्यामध्ये ना बरेच मी काय काय टाकलं होतं, कलोंजी टाकलेली होती, परत कढीपत्ता, मेथीदाणे, जास्वंदी, हे असं बरंच टाकून त्याला मस्त उकळून घेतलं होतं असं मस्त छान. आणि त्यात त्याला गाळून असं ते तेल तयार केलं, तेच तेल मी लावते सध्या तरी. तर आता ते तेल लावून घेते. आता झालं आहे माझं पूर्ण किचन ओटा, तुम्हाला पूर्ण दाखवते किचन ओटा आवरलेला.
झालं माझं पूर्ण मस्त छान क्लीन झालंय. आता मला आहे ना तर शनिवारीच मी काय करते, हेअर ऑइलिंग करत असते. आणि मी तेल बनवून ठेवलेलं होतं तर तेच आता तेल गरम करते, मुरून गेलेलं आहे. त्याच्यामध्ये ना मी जास्वंद, त्याच्यानंतर जास्वंद टाकलेलं होतं, बरंच 4-5 पदार्थ काय ते टाकलेले होते याच्यामध्ये. मी ते शेअर केलं पण होतं मागच्या व्हिडिओमध्येच आहे. कलंजी होती, मेथीदाणे होते, त्याच्यानंतर लवंग, हे सर्व टाकलेलं होतं आणि त्याचं तेल मी केलेलं होतं. आता हे तेल थोडंसं राहिलेलं आहे, तुम्हाला दाखवते. आता हे तेल बघा इथे, आता मी ते मुरून गेलं होतं ना मस्त, आता परत गॅसवर गरम केलं. आता हे तेल मी केसांना मस्त मसाज करेल आजच, कारण की उद्या हेअर वॉश करायचं आहे मला. तर आता मी ना हे आणि मी शनिवारीच लावून घेते, कारण की मग मस्त रविवारी म्हणजे एक दिवस आहे मस्त एकदम छान मुरतात केसांमध्ये आणि एका दिवस भेटतो हेअर ऑइलिंगला मला. शनिवारी मी लावत असते आणि रविवारी केस धुते. तर मस्त आता मी हे लावून घेते, चला मग.
तर हेअर ऑइलिंग मी आदल्या दिवशी लावते, कारण की मस्त ते मुहूर्त वगैरे केसांमध्ये म्हणून, आणि आपण लगेच लावलं आणि लगेच धुतले ना तर व्यवस्थित तरी वाटत नाही मला असं. तर त्याच्या आदल्या दिवशी लावलं ना तर मस्त शांत झोप पण येते आणि मस्त वाटते एक दिवस जरा शांत डोक्याला. आणि आपल्या स्काल्पमध्ये ना ऑइलिंग पाहिजेच, त्याच्यामुळे ना जेवढं ऑइल जे नॅचरली येतं ना तर ते खूप चांगलं असतं केसांसाठी. माझे ना आता तर तेवढं असं येत नाही, पण आधी सुरुवातीला तेल न लावता सुद्धा इतके ऑइल असायचं माझ्या स्काल्पमध्ये, इतके केस पूर्ण तेलकट व्हायचे अक्षरशः. म्हणजे ते नॅचरली ते तसं पाहिजे खरं म्हणजे तर ते येत असेल ना तर खरंच ती खूप चांगली गोष्ट आहे. तुमच्या पण येतं का मला नक्की सांगा कमेंट करून. तर आता मी मस्त छान करून घेते हेअर ऑइलिंग. आणि असं आज तुम्ही पाहिलंच शाळेमधला कार्यक्रम येतो तो पण तुमच्यासोबत शेअर केला. मस्त छान मुलींनी स्वयंपाक बनवलेला चुलीवरती, ते त्यांचं मस्त चेहऱ्याचा आनंद बघून छान वाटलं. मस्त मस्त सर्वजण छोटे छोटे मुलं म्हणजे सर्वांनी थोडं थोडंसुद्धा थोडं थोडं खाल्लं पण खाल्लं, असं छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मग Aadvikची सायकल घेतली, तुम्ही पाहिलीच, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि आता मी Aadvik दिवशीला पण तेल लावून देणार आहे. आणि असा माझा हा दिवस होता. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.